हे शहर सर्व समाजाने शांततेत राहणारं शहर आहे. अनेक वर्ष या ठिकाणी विकास कामं हे होत आलेली आहेत. मधल्या काळात 2019ला जे आमदार या ठिकाणी निवडून आले त्यांच्यामुळं बीड शहराच्या विकासाची गती थांबलेली. आपण मोठ्या अपेक्षेने त्यांना निवडून दिलंय. त्यांनी आपली तर साथ सोडली, आपल्यासोबत जनतेचीही पूर्ण साथ त्यांनी सोडली, विसरले जनतेला. येणाऱ्या काळात त्यांना सरळ करण्याची संधी आपण आम्हाला द्यावी एवढी विनंती आजच्या कार्यक्रमानिमित्त करतो. बीड शहराला, मतदारसंघाला आपल्यावर विश्वास आहे दादा, आपण नक्कीच यांच्या अडीअडचणी सोडवताल हीच मी आपल्याकडनं अपेक्षा करतो, शहर अपेक्षा करतो आणि विश्वास व्यक्त करतो. एवढंच मी या ठिकाणी बोलील. आपण आलात बीड शहरामध्ये, त्याबद्दल आपले आणि आपल्या सर्व टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.